एक अपघाताची बातमी अंबरनाथमधून. अंबरनाथच्या लोकनगरी रस्त्यावर गुरुवारी रात्री एका भरधाव चारचाकी गाडीचा भीषण अपघात झाला. कार चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. लोकनगरी परिसरातून बायपास रस्त्याकडे येणाऱ्या उतारावर चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटून कार रस्त्यावर पलटी होऊन घासत गेली. या अपघातात कारच्या पुढच्या भागाचा चक्काचूर झाला. अपघातात गाडीमध्ये बसलेले दोन प्रवासी जखमी झालेत. अपघातानंतर रस्त्यावर वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन परिस्थिती नियंत्रणात आणली.